जर ते माझ्या संदर्भातलं असेल तर ते हास्यास्पद आहे इलॉजिकल आहे असंच मला या ठिकाणी म्हणावं लागेल माझ्या पक्ष सोडण्याची माहिती कोणालाही नव्हती त्याचं वास्तव आहे अशा प्रकारचं मी काय विधान केलं म्हटल्याचं जे नाव न घेता जे बोललं जात जर ते माझ्या संदर्भातलं जर केलं असेल तर ते चुकीचं आहे असं मला स्पष्ट असं आहे की राहुलजी यांचं विधान जर ते माझ्या संदर्भातलं असेल ते नाव कोणाचं घेतलं नसल्यामुळे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे जर ते माझ्या संदर्भातलं असेल तर ते हास्यास्पद आहे इलॉजिकल आहे असंच मला या ठिकाणी म्हणावं लागेल कारण की मी कधीही घोषित पहिली गोष्ट म्हणजे मी सोनिया गांधींना भेटलेलो नाही त्यामुळे मी सोनिया गांधींकडे भेटून माझी काही भावना व्यक्त केल्यासंदर्भातलं जे विधान झालेलं आहे ते चुकीचं आहे दिशाभूल करणारं दिशा आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य नाही हे पहिली गोष्ट दुसरी गोष्ट अशी की मी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयामध्ये पक्षाचं काम करत राहिलेलो आहे त्यामुळे मी पक्ष सोडेपर्यंत माझ्या पक्ष सोडण्याची माहिती कोणालाही नव्हती ही त्यातलं वास्तव आहे ज्या दिवशी मी पक्षाचा राजीनामा अध्यक्षांकडे मी ज्यावेळेस आमदारकीचा राजीनामा विधानसभेच्या अध्यक्षाकडे सुपूर्द केला त्याचवेळेस ही माहिती बाहेर पडली की मी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर मी पक्षाचाही राजीनामानंतर दिलेला आहे तोपर्यंत ही माहिती कोणालाच नव्हती आणि त्यामुळे मी कोणी अगोदर त्यांना भेटून अशा प्रकारचं मी काही विधान केलं म्हटल्याचं जे काल नाव न घेता जे बोलले जाते जे माझ्या संदर्भातलं जर केलं असेल तर ते चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि राहा आमच्यासोबत अपडेट